नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण मस्त अशी अतिशय पौष्टिक अशी तोंडलीची भाजी कसे तयार करतात ते पाहणार आहोत. तोंडलीची भाजी करण्यासाठी मी 125 ग्रॅम तोंडली घेतलेले आहेत. आता हे मी मिठाच्या पाण्यात घालून ठेवलेलं आहे. हे स्वच्छ धुवून घेते, का तर ह्याला माती, आता पावसाळा आहे ह्यामुळे यामध्ये मातीचे कण वगैरे चिकटलेले असतात, त्यामुळे मिठाच्या पाण्याने हे स्वच्छ धुवून घेणार आहे. बघा, हे सर्व घाण ह्यातून निघालेलं आहे. आता हे ह्याच्यातील पाणी काढून मी हे चिरून घेते. हे तोंडली मी मिठाच्या पाण्यात घालून ठेवले, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे 2 वेळा. आता हे चिरून घेऊया. तर हे तोंडली चिरण्यासाठी मी हे दोन्ही बाजूचे जे शेंडे आहेत ते काढून घेते. आणि हे असे मधोमध काप करून ह्याचे लांब लांब काप करून घ्यायचे आहेत तोंडलीचे. असेच मी बाकीचे तोंडली चिरून घेते. तोंडलीची भाजी करण्यासाठी मी तोंडली 125 ग्रॅम तोंडली स्वच्छ मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे, लांब लांब चिरून घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण तोंडलीची भाजी करून घेऊयात. तोंडलीची भाजी करण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर मोहरी घालते. मोहरी तडतडल्यावर जिरे घालायचं आहे. त्यानंतर जिरे घालते. नंतर बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि तोंडली सर्व एकत्रच आपण भाजून घ्यायचं आहे. ते चांगलं सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता ह्यामध्येच मी 1 चमचा मीठ घालते, म्हणजे सर्व साहित्य लवकर भाजले जातील. चांगलं भाजून घ्यायचं आहे हे सर्व.
कांदा, टोमॅटो, तोंडली चांगले भाजून झालेले आहेत. आता ह्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट घालते. त्यानंतर पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धणे पावडर, 2 चमचे कांदा लसूण मसाला घालते. मीठ आपण आधीच घातलेलं आहे. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट घालते. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तर हे सर्व मिक्स करून झाकण ठेवून ही भाजी वाफेवर शिजवून घ्यायची आहे फक्त. का तर तोंडल्यामध्ये पाण्याचा अंश असतो, त्यामुळे पाणी घालायचं नाही. वाफेवर शिजवून घ्यायची आहे ही भाजी. तर ह्याच्यावर झाकण लावून मी वाफेवर शिजवून घेते. मस्त अशी तोंडलीची भाजी तयार झालेली आहे. हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. तोंडलीची भाजी तयार झालेली आहे. हे ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. तोंडलीची भाजी तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त अशी तोंडलीची रेसिपी तयार झालेली आहे. तसेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.